नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे राज्य सरकारकडून. राज्य सरकार आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे 1500 रुपयाची इन्स्टॉलमेंट होती ती ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची एका सोबत म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच लाडकी बहिणींना देण्यात म्हणून दिवाळीची बोनस किंवा बहिणींना ओवाळणी राज्य सरकारच्या मार्फत आता ऑक्टोबर महिन्यातच मिळणार आहे नोव्हेंबरची, म्हणजे दोन इन्स्टॉलमेंट आता राज्य सरकार एका सोबत टाकणार आहे. तर काय डेट ठरवली राज्य सरकार मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि ज्या लाडकी बहिणींना अप्रूव्हल झालेला आहे परंतु त्यांना एकही हप्ता अजून लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला नाही, अशा बहिणींसाठी राज्य सरकारने काय अपडेट दिली तेही मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल 1,96,43,207 पात्र लाभार्थ्याची महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा झाला आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. असे असताना आता लाडकी बहीण योजनेतील चौथ्या हप्त्याची तारीख ही ठरली आहे. नेमकं ही तारीख कोणती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती की आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आता ऑक्टोबर महिन्यात देण्यात येणार असून आता महायुती सरकारने याची मोठी घोषणा केलेली, त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ही ऑक्टोबरला साजरी होणार असून भाऊबीजेचे ओवाळणीचे पैसे काही दिवसातच सर्व लाडकी बहीण योजनेच्या खातेदारांच्या खात्यामध्ये पडणार आहेत, क्रेडिट होणार आहेत महाडीबीटीच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्य सरकारने आतापर्यंत तब्बल 1,96,00,000 महिलांच्या खात्यावर 4,500 रुपये हे जमा केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे पहिल्यांदा जे 3,000 रुपये दिले होते, आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. बहिणींना काही काळजी करू नये, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी म्हणजेच भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या लाडक्या बहिणींना दिलेला आहे. बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे दोघं इन्स्टॉलमेंट आहे ते सोबतच म्हणजे 3,000 रुपयाची आर्थिक मदत आता या ऑक्टोबर महिन्याच्या 10 तारखेच्या पर्यंत हे बहिणींच्या खात्यावर महाडीबीटीच्या माध्यमातून क्रेडिट होणार आहेत पैसे. मित्रांनो बघा, आतापर्यंत राज्य सरकारने 4,500 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांच्या खात्यावर जमा केलेले आहे. बरेच असे फॉर्मही आहेत ज्यांना अजून एक रुपयाही मिळालेला नाही, त्यांचं काय होणार आहे मी तुम्हाला त्याबद्दल राज्य सरकारने जी अपडेट दिलेली ती अपडेट व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे.
बघा, आता राज्य सरकारने जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जे इन्स्टॉलमेंट आहे ते सोबतच आता 10 ऑक्टोबरच्या आत तुमच्या खात्यावर क्रेडिट होऊन जाईल असा शब्द राज्य सरकारने दिलेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला हा प्रश्न असेल की तुम्हाला किती पैसे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळणार आहेत, तर ज्या महिलांना आधी लाभ मिळाले आहेत त्या महिलांच्या खात्यावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून ३,000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे 10 ऑक्टोबर आधी महिलांना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे मित्रांनो. ज्या महिलांना आधी महिन्यांचा लाभ मिळाला नाही आहे त्यांना त्या महिन्याचे मिळून पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करायला सुरुवात केली आहे त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे मिळणार आहेत. जसे या महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळालेला असेल तर त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मिळून ३,000 रुपये मिळतील. आता या महिन्यात कोणाला कोणाला पैसे मिळणार आहेत? जर ज्यांना आधी ४,५०० रुपये मिळालेले आहेत तर त्यांना फक्त ३,000 रुपये मिळतील आणि ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही तर त्यांना 4.5 प्लस 3,000 असे एकूण आर्थिक रक्कम त्यांना मिळणार आहे. म्हणजे उर्वरित जे पैसे आहेत त्यांना सगळे इन्स्टॉलमेंट सोबत मिळणार आहे मित्रांनो. हां, त्यांचा फॉर्म ज्या महिन्यापासून अप्रूव्ह झाला असेल त्या महिन्यापासून त्यांना हा लाभ मिळणार आहे, आर्थिक मदत. आता हा पॉईंट त्या महिलांसाठी किंवा त्या परिवारासाठी ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आणि त्यांना पैसे मिळाले नाहीत तर त्यांनी एक लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा मित्रांनो. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै महिन्यापासून प्रति महिना 1500 रुपये याप्रमाणे लाभ दिला जात आहे, कागदपत्रांच्या त्रुटी असल्यामुळे तसेच चुकीच्या पद्धतीने अर्ज भरल्यामुळे अनेक महिलांना अद्यापही एकही हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. ज्या महिलांचे बँक खात्याचे आधार कार्ड क्रमांक लिंक नाही त्या महिलांच्या खात्यावरही पैसे आले नाहीत. त्यामुळे अद्याप एकही हप्ता त्या महिलांना मिळालेला नाही. तर त्या महिलांसाठी राज्य सरकारने एक आवाहन केलेले आहे की त्यांनी आपलं बँक अकाउंट जे ते आधार कार्डशी संलग्न म्हणजे लिंक करून घ्या, eKYC करून घ्या. त्यानंतर त्यांच्या खात्यावर टोटल जेवढ्या महिन्यापासून लाडकी बहीण योजना सुरू झालेली त्या महिन्यापासून त्यांना पैसे देण्यात येणारे, आर्थिक मदत त्यांना देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसाठी किंवा लाडकी बहिणींसाठी एक खुशखबर आहे, त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा इन्स्टॉलमेंट सोबत आता ऑक्टोबरमध्ये मिळणारे 10 ऑक्टोबरच्या आत त्यांना ते पैसे मिळून जातील. ही माहिती तुमच्या परिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही अपडेट माहिती पडेल. आणि अशाच डेली अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.